नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कापूस पिकावरती आता आपलं अंतिम फवारणी घ्यायची आहे, शेवटची फवारणी करायची आहे. मित्रांनो, कापूस पिकावरती पाचवी फवारणी आपण घेत आहोत. तर यामध्ये कोणती कीटकनाशक घ्यायची आहे, त्याचप्रमाणे आता ही शेवटची फवारणी आपल्याला कोणत्या औषधं घ्यायची आहेत, त्याचप्रमाणे मित्रांनो फवारणी कोणती करावी, कोणती औषधे घ्यावीत याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो, कापूस पिकावरती शेवटची पाचवी फवारणी आपण कोणती घेणार आहोत, कोणती औषधे, किती प्रमाण. तर मित्रांनो, कापूस पिकाची शेवटची फवारणी घेत असताना आपलं ज्यावेळेस आपला कापूस एक 101 दिवसात झाला असतो तर अशा वेळेस आपण ही शेवटची फवारणी घेत आहोत. तर मित्रांनो, आता यानंतर कुठलीही फवारणी आपण घेणार नाही. तर यासाठी आपल्याला चांगली आणि बेस्ट कीटकनाशक आपल्या यामध्ये वापरायचे आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, या दिवसामध्ये प्रमुख समस्या असतात त्या म्हणजे मित्रांनो कापूस पिकावरची थ्रिप्स, तुडतुडे, मावा यांचा अटॅक झाल्यामुळे कापूस पिकाची पाने ही लालसर झालेली असतात, तांबू झालेले असतात. तर मित्रांनो, या कीटकांचा, थ्रिप्सचा, मावांचा, तुडतुडा यांचा सर्वांचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे. ते म्हणजे जे काही टाटा कंपनीचं टाटा ॲस्टॅप हे घ्यायचं आहे. मित्रांनो छान असं रिझल्ट देणारे कीटकनाशक आहे. पावडर स्वरूपातील हे कीटकनाशक आहे आणि याचा प्रमाण आपल्याला प्रतिपंप, तुमचा 15 लिटर पंप असेल तर प्रतिपंप आपल्याला 20 ते 25 ग्रॅम आपलं हे प्रमाण घ्यायचं आहे. मित्रांनो, यामुळे काय होणार आहे, जे काही हिरवा हिरवा तुडतुडा आहे, मावा आहे, त्याचप्रमाणे रसशोषक कीटक आहेत, या सर्वांचा बंदोबस्त होणार आहे आणि आपली कापूस पिकाची काही पाने वाकडे होणं, पाने लाल होणं या सर्वांचा आपल्याला समस्या मिटणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला या फवारणीमध्ये एक जे काही अळीनाशक म्हणून घ्यायचं आहे. मित्रांनो, या दिवसात आपल्याला बोंडाळीची समस्या जाणवते, त्यामुळे बोंडाळीचा बंदोबस्त करण्यासाठी यामध्येच आपल्याला अळीनाशक म्हणून वापर करायचा आहे आणि ते म्हणजे जे काही मित्रांनो डॅनिटॉल यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. अळीनाशक म्हणून डॅनिटॉल हे खूप छान असं रिझल्ट देणारं हे अळीनाशक आहे. मित्रांनो, जर यापूर्वी तुम्ही जर प्रोफेक्स सुपर वापरला असेल तर आता या फवारणीमध्ये डॅनिटॉलचा अवश्य वापर करा, जेणेकरून कापूस पिकावर जी काही बोंडाळी समस्या आहे तर ती दूर होणार आहे या डॅनिटॉल अळीनाशकामुळे. तर याचं प्रमाण आपल्याला प्रतिपंप हे 30 ते 35 मिली प्रतिपंप आपल्याला हे घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, एक कीटकनाशक टाटा ॲस्टॅप आपण घेतला आहे. त्याचप्रमाणे एक अळीनाशक म्हणून जे काही डॅनिटॉल आहे तर ते आपण घेतलं आहे. त्याचं प्रमाण आपल्याला 30 ते 35 मिली घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला यासोबत जे काही बुरशीचा वापर करायचा आहे. मित्रांनो, या दिवसामध्ये कापूस पिकावरती पातेगळ होणं, त्याचप्रमाणे बोंड सडणं, बोंड काळे पडणं या सर्व समस्या आहे बुरशीचे लक्षणं आहेत. तर मित्रांनो, कापूस पिकावरती बुरशीचा अटॅक झाल्यामुळे या सर्व समस्या जाणवतात. पातेगळ होणं आणि बोंडसड होणं. बोंड सडल्यामुळे आतला कापूस सर्व किडला जातो, संपूर्ण काळा पडला जातो कापूस. त्यामुळे आपल्याला बुरशीचा नायनाट करण्यासाठी बुरशीनाशकचा सुद्धा यामध्ये वापर करायचा आहे. चांगल्या दर्जाचा आणि चांगल्या क्वालिटीचं बुरशीनाशक तुम्ही अवश्य निवडा. मित्रांनो, यामध्ये जे काही उदाहरणार्थ जे काही टाटा कंपनीचं ताकद हे बुरशीनाशक तुम्ही यामध्ये निवडू शकता किंवा मित्रांनो जे काही हारू हे बुरशीनाशक आहे हे सुद्धा तुम्ही निवडू शकता. दोन्हीपैकी कुठलाही एकच तुम्ही बुरशीनाशक यामध्ये घ्या, चांगलं दोन्ही पण छान रिझल्ट देणारे बुरशीनाशक आहेत. मित्रांनो ताकद घेणार असाल तर आपल्याला 30 ग्रॅम प्रतिपंप आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे संपूर्ण फवारणी आपल्याला एकत्र करायची आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो यामध्येच आपल्याला एक विद्राव्य खत निवडायचं आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकाची जी काही फुलांची संख्या वाढेल, त्याचप्रमाणे पात्यांची संख्या वाढेल आणि लागलेले पाते फुले यांचं 100% रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी, त्याचप्रमाणे बोंडे हे जाड टपोरी होण्यासाठी आपल्याला एक विद्राव्य खत निवडायचं आहे आणि ते म्हणजे 05234. मित्रांनो यामध्ये 05234मुळे आपल्या कापूस पिकाचे काही बोंडे आहेत ते जाड टपोरी होणारे आहेत आणि कापसाचा धागासुद्धा बेस्ट क्वालिटीचा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो या खताचा आपला अवश्य वापर करा आणि याचं प्रमाण आपल्याला 70 ते 80 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एक कीटकनाशक, एक अळीनाशक, एक विद्राव्य खत आणि जे काही बुरशीनाशकसुद्धा आपण यामध्ये घेत आहोत. त्याचप्रमाणे आता मित्रांनो या सर्वांची एकत्रित फवारणी करताना पावसाचा दिवस आहे, त्यामुळे यामध्ये स्टिकरचा अवश्य वापर करा. 10 मिली प्रतिपंप स्टिकरचा कुठल्याही सिलिकॉन बेस स्टिकर तुम्ही यामध्ये निवडू शकता. या सर्वांचं एकत्रित फवारणी घेऊन आपल्या कापूस पिकाची पावसापासून म्हणा किंवा वातावरण खराब वातावरण असेल या सर्वांचा बचाव आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे जी काही बोंडाळीची समस्या बुरशीनाशकमुळे कापसाची पातेगळ आणि बोंडसड ही समस्या जाणवते ती सुद्धा नाहीशी होणार आहे. छान रिझल्ट देणारी ही एक औषधे आहेत, तर याचा अवश्य वापर करा. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.